लाल डब्यापासून लालपरी असे विविध नाव असलेली एसटी सगळ्यांच्याच परिचयाची आहे. अनेक जण एसटीला बरेच नाव ठेवीत असतात, मात्र सामान्याच्या प्रवासाला ओ देणारी, त्यांना परवडणाऱ्या दरात हवं तिथे पोहोचवणारी फक्त एसटी बसच असते. आज महाराष्ट्रात कुठेही जायचं असेल, कोणत्याही शहरात असो की खेड्यात, आपल्याला एसटी बसच तिथे नेऊन सोडते. हीच तिची खासियत. आणि हे सगळं करतात एसटी बसचे कर्मचारी. अत्यावश्यक सेवेत येणाऱ्या आपल्या लाल परीचे कर्मचारी म्हणजे खाकीतली आर्मीच म्हणावी लागेल. परंतु याच आर्मीवर गेल्या 4 दिवसांपासून संपाची वेळ आली होती. त्यामुळं ऐन गौरी गणपतीच्या तोंडावर प्रवाशांचे हाल बघायला मिळाले. एसटी बस बंद झाली की सर्वसामान्याचे प्रचंड हाल होतात. त्याचं दर्शन आपण मागच्या 2 दिवसात घेतलंच. आणि 2 वर्षापूर्वीचा संप तुम्हाला आठवत असेल तर एसटी कर्मचाऱ्यांचं कामबंद आंदोलन काय असतं याची दाहकता तुम्हाला नक्की जाणवेल. आता या आंदोलनाबद्दल बोलायचं झाल्यास आपल्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन होतं. अखेर सरकारनं एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना होकार देत झालेल्या बैठकीत त्यांना आंदोलन मागं घेण्यास भाग पाडलं. त्यामुळं आज सकाळपासून लालपरी आपल्याला रस्त्यावर सुरळीत धावताना दिसून येत आहे. असं असलं तरी गेल्या 4 दिवसात या आंदोलनाचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले. सरकारकडून एसटी महामंडळाच्या अनेक योजना मान्य करण्यात आल्यात. त्या मागण्या नेमक्या काय होत्या, याचा महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होणार आणि एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामागची नेमकी दिशा काय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी कोमल आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, आपल्या विविध मागण्यांसाठी राज्य परिवहन मंडळाच्या कर्मचाऱ्यांनी 2 दिवस कामबंद आंदोलन केलं. त्यामुळं राज्यभरातील एसटी सेवा पूर्णपणे विस्कळीत झाली होती. राज्यातील एसटी बस कर्मचाऱ्यांनी सुमारे 48 तासांपासून हा संप पुकारलेला होता. त्यामुळं निश्चितच त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रावर उमटले. एकीकडं सर्वदूर गणरायांच्या आगमनाची लगबग सुरू आहे, तर दुसरीकडं संपूर्ण महाराष्ट्रातले एसटी कर्मचारी आपल्या विविध मागण्यांसाठी लढा देत आहे. जणू ते गणरायाला सांगू इच्छितात की हे गणराया, तुझ्यासोबत आमचं सुखही घेऊन ये. आणि गणरायानं त्यांची मागणी ऐकली असं म्हणावं लागेल. आता काय होत्या एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या? तर इतर शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना देखील वेतन मिळावं या प्रमुख मागणीसह इतर प्रलंबित मागण्यांसाठी एसटीच्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता. यात एक महत्त्वाची मागणी अशी होती की ज्या कर्मचाऱ्यांवर काही कारणामुळे गुन्हे दाखल झाल्यानं त्यांना नोकरीतून कमी करण्यात आलं होतं, त्या कर्मचाऱ्यांना पुन्हा सेवेत रुजू करून घेण्यात यावं. सरकारनं या आंदोलनाची दखल घेत या पार्श्वभूमीवर सह्याद्री गेस्ट हाऊस इथं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत एसटी कर्मचाऱ्यांच्या विविध 13 संघटनांच्या समन्वय कमिटीसोबत बैठक आयोजित केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सावंत यांच्यासोबत झालेल्या या बैठकीकडं महाराष्ट्रातील एसटी कर्मचाऱ्यांचं लक्ष लागून होतं. ही बैठक पार पडली आणि एसटी कर्मचाऱ्यांच्या सगळ्या मागण्या पूर्ण झाल्या. एसटी कर्मचाऱ्यांच्या मागणीनुसार 1 एप्रिल 2020 पासून सरसकट एसटी कर्मचाऱ्यांना मूळ पगारात 6,500 रुपये इतकी वाढ करण्यात आली आहे. त्याचबरोबर इतर मागण्यांबाबत शासन सकारात्मक असून त्यावरही लवकरात लवकर तोडगा काढण्यात येईल असं आश्वासन यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं. त्यामुळं आता 2020 पासूनचा अतिरिक्त पगारही लवकरच एसटी कर्मचाऱ्यांच्या खात्यात येणार आहे. म्हणजेच मागील 4 वर्षाचं वाढीव वेतन त्यांच्या खात्यात येणार आहे. किंबहुना ज्या कर्मचाऱ्यांना गुन्हे दाखल झाल्यानं बडतर्फ करण्यात आलं आहे त्यांना पुन्हा कामावर घेण्याचंही सरकारनं मान्य केलं आहे. त्यामुळं गणपतीच्या आगमनासोबत यंदा त्याही कर्मचाऱ्यांच्या घरी सुख आणि समृद्धी येणार आहे. हे सगळं महायुती सरकारनं 48 तासांच्या आत पूर्ण केलं आणि पुन्हा एकदा एसटी सेवा सुरळीत केली. सरकारच्या या निर्णयामुळं सध्या महाराष्ट्र परिवहन महामंडळात आनंदाचं वातावरण आहे. कारण 3 वर्षापूर्वी एसटी कर्मचाऱ्यांच्या संपानं संपूर्ण महाराष्ट्र थांबला होता. ऐन दिवाळीच्या काळात एसटीचा संप सुरू झाल्यानं उभ्या महाराष्ट्राच्या जनतेचे हाल झाले. तो काळ होता महाविकास आघाडीचा. तब्बल 3 ते 4 महिने वा त्यापेक्षा जास्त काळ लाल परी तेव्हा धावली नव्हती. अनेक एसटी कर्मचारी रस्त्यावर आले होते. मात्र तेव्हाच्या सरकारनं लवकर निर्णय दिला नव्हता. मविआ सरकारनं आपला हक्क मागणाऱ्या 376हून अधिक कर्मचाऱ्यांना निलंबित केलं होतं. त्यांच्या असंवेदनशीलतेमुळे शेकडो कर्मचाऱ्यांना आत्महत्येचा मार्ग निवडावा लागला होता. याच रागातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या घरावर 118 कर्मचाऱ्यांनी हल्ला केला होता. म्हणूनच त्यांना तात्काळ निलंबित करण्यात आलं होतं. त्यावेळी भाजपनं या संपाला पाठिंबा दिला होता. म्हणून आता सत्तेत असताना ते काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून होतं. मात्र महाविकास आघाडीच्या ढिसाळपणामुळे रखडलेला निर्णय महायुती सरकारनं 48 तासांच्या आत सोडविले. सरकारनं कर्मचाऱ्यांच्या पगाराचा प्रश्न मार्गी लावला. महाविकास आघाडीच्या दिरंगाईमुळे 2022 साली संप चिघळला होता. त्याचं रौद्र रूप आपण तेव्हा अनुभवलं. अनेक महिने चाललेल्या या संपात कित्येक प्रवासी आणि कर्मचाऱ्यांना हाल सोसायला लागले. मात्र महायुतीनं तशी वेळ येऊ दिली नाही. कायद्याच्या चौकटीत राहत एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या. म्हणून एकीकडं कर्मचाऱ्यांच्या समस्या तत्काळ सोडवणारी महायुती सरकार आणि दुसरीकडं कित्येक कर्मचाऱ्यांना आत्महत्या करायला भाग पाडणारी मविआ यांच्यातला फरक स्पष्ट आहे. सरकारच्या तिजोरीवर या निर्णयानं भार पडणार असला तरी एसटी कर्मचाऱ्यांच्या तिजोरीचं नुकसान वाचविण्यात महायुती सरकारला यश आलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. राज्यात कोणतंही आंदोलन सुरू होताच पहिला दगड राज्याच्या ग्रामीण भागाची रक्तवाहिनी मानल्या जाणाऱ्या एसटी बसवरच पडतो. एसटी महामंडळाचं नुकसान तर होतंच, मात्र त्यात असलेल्या प्रवाशांची जबाबदारी ही चालक आणि वाहकावर असते. हे चालक वाहक डोळ्यात तेल घालून सीमेवरील जवानांप्रमाणे आपलं कर्तव्य पार पाडत असतात.
आज त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या. राज्याची रक्तवाहिनी पुन्हा सुरळीत झाली. या एकूण प्रकरणाबाबत, महायुतीच्या या निर्णयाबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.